आधी ऑनलाईन मैत्री झाली, मग प्रेम झालं आणि त्या प्रेमात एका ऐंशी वर्षाच्या आजोबांना नऊ कोटींचा चुना लागलाय. मंडळी, म्हातारचळ इतक्या महागात पडेल असं कदाचित आजोबांनाही स्वप्नातही वाटलं नसेल. मुंबईत राहणाऱ्या ऐंशी वर्षाच्या आजोबांची सोशल मीडियाच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. एक दोन नाही तर तब्बल चार महिलांनी सोशल मीडियावरून मैत्री करत हळूहळू विश्वास जिंकत आणि भावनांचा खेळ करत आजोबांना नऊ कोटी रुपयांचा गंडा घातला. मागील दोन वर्षांपासून त्यांची फसवणूक सुरू आहे आणि आता या मागच्या दोन वर्षांपासून सुरू असलेला हा ऑनलाईन लव्ह स्कॅम शेवटी आजोबांना पोलीस ठाण्यापर्यंत घेऊन गेला. पण मंडळी, नऊ कोटी लुबाडणाऱ्या आजोबांच्या ह्या मैत्रिणी आहे तरी कोण आणि आजोबांनी सुद्धा चौक नऊ कोटी रुपये फक्त मैत्रीत कसे गमावले, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, घटनेची सुरुवात होते दोन वर्षांपूर्वी. हे ऐंशी वर्षीय आजोबा आपल्या मुला आणि सुनेसोबत मुंबईत राहतात. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये आजोबांनी फेसबुकवर शार्वी नावाच्या महिलेला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती. दोघांची आधी ओळख नव्हती, त्यामुळे शार्वीने ती रिक्वेस्ट नाकारली. मात्र काही दिवसांनी तिनेच आजोबांना परत फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, जी त्यांनी ॲक्सेप्ट केली. त्यानंतर दोघांमध्ये ऑनलाईन चॅटिंग सुरू झालं आणि मग व्हॉट्सअप नंबरची देवाणघेवाण झाली. या दरम्यानच शार्वीने आजोबांना सांगितलं की ती नवऱ्यापासून विभक्त आहे आणि आपल्या मुलांसोबत राहते आणि असं सांगून तिने आजोबांची सहानुभूती मिळवायला सुरुवात केली. आणि एकदा का ते तिच्या बोलण्यात गुंतले तेव्हा हळूहळू तिने आजोबांकडे पैशांची मागणी सुरू केली आणि तिने कारण सांगितलं होतं की तिची मुलं आजारी आहेत. मग तिच्या मागणीवर आजोबांनी तिला काही पैसे पाठवले. या दरम्यानच दोघांचं बोलणं सुरू होतं. शार्वीसोबत आजोबांचं बोलणं सुरू असतानाच मध्येच कविता नावाच्या महिलेची एंट्री झाली. कविताने आजोबांना थेट व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला आणि सांगितलं की शार्वीने तिचा नंबर दिला. ती थेट मुद्द्यावर आली आणि म्हणाली की तिलाही त्यांच्याशी मैत्री करायची. आजोबांनी ही संधी गमावली नाही. मग कविता अश्लील मेसेज पाठवून जवळीक वाढवू लागली आणि नंतर नेहमीचा तोच फंडा, तिच्या आजारी मुलांच्या उपचारासाठी पैशांची मागणी आणि कवितालाही आजोबांनी पैसे देणं सुरू केलं. आणि अशातच डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या प्रकरणात आणखी एका नव्या पात्राची एंट्री होते. तिचं नाव होतं दिनाज. या दरम्यान शार्वी आणि आजोबांचं बोलणं थांबलं होतं आणि इकडे दिनाजने स्वतःला शार्वीची बहीण म्हणून आजोबांशी ओळख करून दिली. दिनाजने आजोबांना सांगितलं की शार्वी आता या जगात नाही आणि तिच्या मृत्यूपूर्वी ती आजोबांकडून आपल्या हॉस्पिटलचं बिल भरून घ्यायची इच्छा व्यक्त करून गेली होती. शिवाय आपलं बोलणं आजोबांना खरं वाटावं म्हणून दिनाजने व्हॉट्सअपवरील काही चॅटचे स्क्रीनशॉट्सही आजोबांना पाठवले होते. आता या भावनिक खेळात आजोबा पुरते अडकले होते आणि मग अडकलेल्या आजोबांनी तिला पैसे पाठवले. मात्र काही काळानंतर जेव्हा आजोबांनी तिला दिलेले पैसे परत करण्याची विनंती केली तेव्हा दिनाजने आणखी शॉकिंग स्टेप घेतली. तिने आजोबांना स्पष्ट सांगितलं की जर त्यांनी पैसे परत मागितले तर ती स्वतःला संपवून घेईल. आता मात्र ही धमकी ऐकून आजोबांचे हातपाय गार झाले आणि ते पूर्णपणे दिनाजच्या जाळ्यात अडकले.
हे दिनाजला कळून चुकलं आणि दिनाजने यांचा फायदा घेत त्यांच्याकडून आणखी पैसे उकळले आणि संपूर्ण फसवणुकीचा खेळ आणखीन पुढे नेला. दरम्यान या गोष्टीत परत एंट्री झाली चौथ्या पात्राची, जॅस्मिनची. जॅस्मिन नावाच्या एका महिलेने स्वतःला दिनाजची मैत्रीण असल्याचं सांगून आजोबांशी संपर्क साधला आणि मदतीची विनंती केली. मग भावनिक आणि मानसिकदृष्ट्या आधीच गुंतलेले आजोबा तिलाही पैसे पाठवू लागले. हळूहळू आजोबांच्या सर्व सेव्हिंग संपू लागल्या. त्यानंतर त्यांनी आपल्या सुनेकडून दोन लाख रुपये उसने घेतले. तरीही पैशांच्या मागण्या काही थांबत नव्हत्या. एप्रिल दोन हजार तेवीस पासून जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आजोबांनी एकूण सातशे चौतीस वेळा पैसे पाठवले, ज्याची एकत्रित रक्कम तब्बल नऊ कोटी रुपयांइतकी झाली. शेवटी त्यांनी आपल्या मुलाकडे आणखी पाच लाख रुपयांची मागणी केली. मुलाला संशय आल्यामुळे त्याने आजोबांकडे सगळा प्रकार विचारला. सत्य समजताच मुलाच्या पायाखालची जमीन सरकली आणि संपूर्ण फसवणुकीचा उलगडा झाल्यानंतर आजोबांना मोठा मानसिक धक्का बसला आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावे लागले. डॉक्टरांनी तपासणीत सांगितलं की आजोबांना डिमेन्शिया म्हणजे स्मरणशक्ती आणि विचारशक्ती कमी होण्याचा आजार झालाय. अखेर बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आजोबांनी एकोणीसशे तीस या सायबर हेल्पलाईनवर तक्रार नोंदवली आणि सहा ऑगस्ट रोजी कंट्रोल रूम पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करण्यात आली. आता या सगळ्या प्रकरणात सायबर पोलिसांनी केस नोंदवून तपास सुरू केलाय. पोलीस सर्वात आधी हे शोधताय की आजोबांना एकवीस महिन्यात चार वेळा फसवणारा एकच टोळी आहे की वेगवेगळ्या लोकांनी हा गंडा घातलाय. आता या चौकशीत हे सगळं पुढे येईलच, पण मंडळी, ही काही पहिली घटना नाहीये. याआधीही पुण्यात अशाच प्रकारची घटना घडली होती. पुण्यातील उच्चभ्रू घरातील अठ्ठ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या पत्नीच्या निधनानंतर ते एकटेच राहत होते. मे दोन हजार बावीस मध्ये नेहा शर्मा नावाच्या तरुणीने त्यांच्याशी संपर्क साधला. तिने डेटिंग ॲपच्या माध्यमातून तरुणींसोबत मैत्री करण्याची संधी असल्याचं सांगून त्यांना आमिष दाखवलं. एवढंच नव्हे तर पुन्हा विवाह करण्याची शक्यता असल्याचं सांगितलं. डेटिंग सेवा सुरू करण्यासाठी सुरुवातीला कंपनीकडे नोंदणी शुल्क भरावे लागेल असं सांगितलं. त्यांनी पैसे भरल्यानंतर वेगवेगळी कारणे देत रिफंडेबल चार्जेस असल्याचं सांगून अधिक रक्कम मागितली. ही रक्कम विविध बँक खात्यांमध्ये भरण्याच्या सूचना देण्यात आल्या. तक्रारदारांनी सांगितल्याप्रमाणे ते सतत पैसे भरत राहिले. यानंतर त्यांना धमकी देण्यात आली की त्यांनी बेकायदेशीररित्या डेटिंग सेवा घेण्याचा प्रयत्न केला आणि आता समाजात त्यांची बदनामी केली जाईल, तसंच त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल. या भीतीचा फायदा घेत वर्षभर त्यांच्याकडून सातत्याने पैसे उकळले गेले आणि ही रक्कम जवळपास एक कोटींच्या घरात होती. मंडळी, या दोन्ही घटनेतून एक स्पष्ट होतं, ऑनलाईन जगातली मैत्री ही खरी नसते आणि ऑनलाईन मैत्री आणि गोड बोलांच्या आड दडलेली फसवणूक किती भयानक असू शकते. त्यामुळे अशा सायबर जाळ्यात अडकू नका. अनोळखी व्यक्तींना वैयक्तिक माहिती आणि पैसे देऊ नका. बाकी तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.